चार पाच सहा घे.
राम राम राम.
हो, यात पाच झालेत बघ.
तो गेला, तो गेला.
तो गेला बघ.
त्यांची सहा जमले.
सहावा टाका मंदार, थांबा.
हा बघ, काय घेता बघ.
थांबा, त्यांची घे तुझी सहा.
तिने साफ केलं.
एक बघ, ह्यात दोन पडले, दोन पडले.
दोन पडले. म्हणजे तुमची घ्यायला
त्याचं सात केलं गव्हाचे चार घेतली.
नाही बा, नाही दोन.
हो, चार घेतली.
थांबा मोजो, थांबा थांबा दे.
थांब थांब, मग हा दे.
मग तुम्हीच नका एक सारी घेऊ यात आव की सहा
हा घेतलं
नाही नाही दे.
टाकले.
ही बघा चार देते तुम्हाला.
नाही, मी नाही.
ही पाच आहे घ्या.
थांबा, सगळीच काय घेताव?
ही घ्या पाच.
हे पाच जा
हे काय पाच मेलेलं आहे तो नको टाकू मेलेला.
आता आता
नाही मिळालं.
काय त्या वाटणी घालून सरळ दिलं नाही.
नाही, जिवंत आहे.
मग झालं वाटणी दोघी जा.
बघा, एक दोन
आता दोघींनी वाटणे घाला. म्हातारे तू वाट.
डबल मोजा.
तीन
ए म्हातारे, तू वाट पहिला टपान.
इथंच संपवली हो.
नाही बा, आताच नाही घेते.
झाले ते घेतलं दोघींनी जावाने, दोघे जावाने घेतलं.
दोन
दोन,
दोन.
चार
हा, आता तुमची होत आहे आता दोन.
चार, सहा, सात,
पाच सहा सात
आठ, नऊ, दहा, अकरा.
बस हात वर बस.
होता तुमची होता. तुमचा कशाला पाहिजे?
थांबा बघा.
ही बघा पाच.
एक,
एक,
काय नवं मसी आहे
दोन, तीन,
दोन, तीन, चार,
आमच्या पोरीला आता पोरी बसून काय तर नवं मावशीला येणारी महाराष्ट्रात.
चार,
पाच, सहा, सात, आठ,
पाच, सहा, सात, आठ, नऊ,
मग
नऊ आणि दहा.
आणि दहा.
दहा.
एक एक जास्त आहे म्हातारे.
त्यांचं एक जा, एक जा.
राहून द्या, मोठी आहे म्हातारे, खाऊन दे.
बया मग हा घेतो इथं काय परत ना
मोठी जाव आहे ना.
हा, मी व्हिडिओ केली ना आता मला.
परत नाही ना.
सगळं बांगडं माझं कुठं आहे यार?
हे काय
ये ने
हे बघ,
नको म्हणा.
हे काय चांगलं नाही.
तुम्ही आता करता?
चांगलं नाही.
नाही म्हणजे हे काय झालं बा?
गेल्या वर्षा नाही घेतलं होतं.
अंगातनं शर्यत होते.
तुकडं आहे तुकडं.
हे बघ.
नाही, अंगातनं शर्यतच बघून काय कापू.
कडू लागतं ते कडू.
हम्म.
होय.
नाही कुणी घेतलं.
खाऊन खाऊन म्हातारा झालं, कुसलेलं नासलेलं
हो ना, आता म्हणून नाका.
नाही ते काय.
असं हे करीत होत. आता काय बोलू?
आता अंगातनं शर्यत येतात मग
हा, आता येणारच कारण मालकरी बुवा झालं.
आता शेळे येणार.
अशी उभी कापून
हम्म.
अहो काय आत्रे धुवून नाही काढलेले,
तुला मग
मना काय कापता उभी?
आत्रे त्याच आहेत.
तो मला जाऊन दे, तो वास येत आहे.
काय मग काय तुझी जवळ यायचा?
अशी उभी कापली मग आणि अशी अशी सुकवली मग मी ही कापलेली अशी.
मना काय मना काय तुम्ही उभी कापता? माझ्या बापाला कोण समजील? अहो, होय काय ते काय ते काय
त्याचा पाठलाग करून आली मांड्या.
मासे मासे
ते बघ्या कशा पाव किलो दिलेस काल?
खूप आहेत खूप.
हे बघा बघा आम्ही जागे
बघ्या पाव किलो कसे दिले?
मग काय धाय काय
हा आता ए
ते काय टाकले?
हे बघ,
हा बा, आता हिरव बनवता आता सगळ्यांना पोच पाठवीन तो.
नको पोचू.
पोचवताय म्हणतो. हो आता बघ हा मग मला इथं आमच्या माणसं विचारतात कोणा काय घेतला म्हणजे काय कागद काय माझा माझा पोळीचा तो दादा माझा विचारतो पोळा.
सोनी बाई. हा. हो रे.
बघून बघूया.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सकाळची सुरुवात मस्तपैकी आमच्या बंदरावरशी आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर या सकाळचं वातावरण आहे आमच्या बंदरावरचं आणि नेहमीप्रमाणेच सुका मावरा घेऊन निघाल्यावर गावोगावी विकावला फिराव, तिकडे जाऊनच भेटते, कारण आई पण आली लगेच. म्हटलं टाईम लावल जरा. ते देखा देखा सकाळी सकाळी सायकली फिरवावं लागेल. चला मस्तपैकी कोंबडं पण अडवलंय. दिगा मामा देखा देवाला पाणी घेऊन चाललो आणि फुला देखा सकाळचा आठ वाजल्यात. नियम हावरावाले आमच्या बस स्टॉपवर.
पैसे देऊन पण बोलतो मावरा दिला नाही तर बोल कुणी.
आता कितीची आठची एस टी आहे ना.
चल बा, चल चल चल.
चराई चालल्यास. इथे का राजू आजी कमेंटमध्ये विचारत होता ना राजू आजीला मावरा घेऊन चालल्यास.
मला माहिती आहे, मला माहिती आहे.
मग
आपल्याच नाही गावात मान म्हणा.
काय काय मावरा
<laughs> काय आणल्यास मावरा?
आज काटेरी आहे आणि संप आहे.
या देखा राजू आजीचा मावरा चराईला चाललंय घेऊन.
त्या गावात द्या
हम्म शेघात बारक बारक.
तीस रुपये वीस रुपये.
<laughs> बरोबर आहे. इथे का कोलबावाले पण आले, इथे का धंदावाले पण येतात.
काम रेडी करते राह.
लक्षा <laughs> लक्षाच्या सोबत गेलेले एकदा आपण. इथे का धंदावाले येतात. काय मामा माया मामा देखा फाऱ्याने गेलेला वाटतं. काय भेटलं का नाही मावरा?
नाही काल गेलो.
ऐसा ऐसा बंदराव ठेवलेलं ते घेऊन चालल्यात. काय जायला आईला मी सोडून आलो आणि म्हणजे सोडून आलो नाही तर गेलो आणि मग समजला की सोडच घरातच विसरल्यात, तर ते नेवायला आलतो. तेव्हा आज आठ वाजले नाही तर साडेसात वाजताच आम्ही सकाळचं निघालेलो. ती व्हिडिओ पण मी बनवले बंदरावरची. त्यानंतर रिटर्न आल्यावर परत व्हिडिओ बनवली. आणि त्याच्या अगोदर जी स्टार्टिंगला देखली ना चिंबोरी घेऊन गेलेलो, ते काल आम्ही संध्याकाळी गेलेलो तेव्हा ती व्हिडिओ काढलेली. मस्त जिवंत चिंबोरी होती बारकी बारकी, तुम्हाला देखावला बोला आवडते म्हणून ती व्हिडिओ काढून ठेवलेली. बाकी परत आले येते का बंदरावर आता. आणि या बंदरावरचा सकाळचा वातावरण आता जरा पब्लिक येऊन गेली घरात, ते का धंदाशी वगैरे येतात. बोर्ड आणि सूर्यदेव पण आता वरती आले, या झाडाच्या पाठीमागा दिसे नाही. आणि गाणी वगैरे पण लावल्यात कोणीतरी वाटतं. हे देखा सूर्यदेव, मस्त दर्शन जायला. आणि आय आहे ना गणेश नगरला आहे, आता त्याच्या इकडे जावं लागेल आपल्याला. सोडं घेऊन चाललंय, गाड्याला अडकावल्यात सोडं. तर हे देखा या पिशव्यात घेतल्यात सोडं.
आज बैठली.
आणि यांना पण गाडी भेटली मावरावाल्यांना. तू नाही जास आईचा आईचा राजी आजी या साईडची जाल तलामार्गी. मी पण थंडीची सोय केलं व्यवस्थित आणि निघाले. तर हे देखा तामानपर्यंत आले, मजगाव तामाने. आणि आता पण एक मावरावाले तपले, यांना घेऊन आलो गाड्यावर. अरे मामा ना मावरावाले पाबराची आहे वाटतं ना, मावरावाली बोलू पाबराची आहे ना.
हो पावट्याचे.
हम्म मावरा देखो या काय काय आहे.
फोटो काढ, फोटो काढ, चल लवकर.
हम्म, कोमट वगैरे आहेत, कोमट रावस
गावाचा गांजा असतो.
हई आपला
बर पन्नासचा कार अजून.
बैठकाला काढतोस.
पन्नास दे.
बोईटा बोईटा.
किती? शंभर.
हम्म शंभर नाही पन्नास.
हम्म. पन्नास देस तिला पन्नास रुपये.
हे घे.
बरं मामांना दे पन्नासचा अजून.
धर.
हम्म
कोलबी किती आहे रे?
आपल्या खाडींचा
भुजायला दे म्हणा, भुजायला कोलबी.
नाही जायला.
मस्त ताजा आणि फ्रेश मावरा आहे. इथे काही इकडं इकडशी खाडी आहे ना, खाडीला जावायला रस्ता आहे. इकडे ज्यांची होरकी असतात, मी एकदा दाखवलेला तुम्हाला इकडची साईड. आणि आपली खाडी दिसते पूर्ण या घर या हॉटेलच्या पाठीमागं आहे ना.
गाडी माझी घे आणि तुझे
त्यांचा धंदा इकडे असतंय पाबारकरांचं. त्यांशीच मस्तपैकी मावरा आणलंय आणि लगेच इकावला पण सुरुवात, गिरायका पण मस्त भेटली.
मग मग ती पण त्या गाडीची बोलली.
कशाला बरं दोन हजाराची गाडी आहे.
मग दोन हजाराला गाडी भेट, मग दोन हजाराला गाडी भेटते आता.
आता आणलं नाही त्या दुकानवाल्यानी. पाबऱ्यात बघ आता नवीन गाडी गेले.
साडेतीन हजाराला आणला.
ऑनलाईन वर माग मागवले
आताच गेले गाडी.
कसे पाबरा
असेल, ऑनलाईन ला मागतलाय मागवले असेल मग.
ऑनलाईन आले हा. हा, ऑनलाईन आली साडेतीन हजाराची.
<laughs>
मामाला कणात ठेवली चार हजार पडले गाडी.
काय ऑनलाईन मागवला, जाऊन बघ आता ती गाडी लागले पावड्यात. आताच गेलाय.
बोल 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 त्याचा बोल.
बोला तुम्ही मस्त.
हा मला
भाभी केली.
भाभी गेली.
पाय पण ठेव वरती. बोल.
बोला आता.
दोन तीन चार चार शेग आहेत.
तू काय फोटो काढायला आलास काय? काढ काढ फोटो काढ आणि फोटो काढून पोट भरून घे यांची मच्छी.
ते
बोल लागत काय ते.
मी नाही, मी काय बोलू तुला आता.
हे बा आझाद शेठ आले. आझाद बा आझाद शेठ मच्छी का
ते नाही उगे, ते उगे नाही
ते
मच्छी
नाही.
ना ते मसल्याला काम.
मच्छी मच्छी
काय मच्छी
ती बोयटा बिटा शेलबेल आहे.
बे बोईट आहे बोईट.
घरात कोण नाही.
आजाद भाई
अस्सलाम. काय बरं जिंदगीत तिसऱ्या वखत मी ह्यो बनवला.
ह्यो कोण ओमके
काय त्यांना बोलतात आमलेट.
हा
आमलेट नाही, भुर्जी. काल जिंदगीत माझ्या घरात कोण नाही, दोन घरा बंद आहेत, सरू बिरू
ओमके
काय
आहेत.
हे बघ हे रावस आहे.
कुणाची आहे टांडेलच्या घरात?
दांडेल नाही, दांडेल
नाही नाही नाही, धरण
नाही,
नाही, हे बाबरेवाले.
धरण वगैरे नाही,
पाबऱ्याचे आहेत.
ठीक आहे, बरोबर आहे.
धरणाचं वगैरे नाही.
पण ते आपल्या घरात कोण नाही, दोन घरा बंद. हे बघ तुला दाखवत आहे. माझ्या जीवनात जीवनात मी गावात जेवण तर नाही बनवले, पण ते भुर्जी शिकले. ते बनवायचं तुम्ही कसे बनवाल? मला युट्यूबवर बघलाय, मला हिदायतने
आज पैसे
युट्यूबवर युट्यूबवर बघली.
बनवलं. त्या अलमात बोलते पप्पा इम्रान चाचाने बनाय. बोला इम्रान चाचा नाही, आझाद. जैतूनचं तेल बिल घेतलं. मला कुठं यकीन नाही. मग वेळ आली तर कराल काय? तर आता आमच्या घरात ते झिंगा म्हणजे ते चिकन मटन ते कसं ओनला टाकलं की दोन मिनिटात जेवण बाहेर. पण मला तो जेवण पसंत नाही, मला फ्रेश पाहिजे चीज. दोन मिनिटात जेवण. त्यांना यकीन नाही आहे.
चला आपण आता जास्त टाइम नाही थोपू शकत, जाऊया. तर होतंय लिलाव. आपल्याला नाही ते का भेटलं, जाम जापात रेतात.
मोठी लढते. त्यांनी जर तुम्ही जातीने पोरी होता, त्यांनी माझं किंमत केली ना, महिला बाजारपेठेत जायचं.
नशीब आपण जास्त वेळ थोपलो नाही तर, कारण आई वाट देखत होती माझी. सोडं कुणाला तरी पाहिजे एक किलो, देवलच नाही होतं. तर या गावात इकून वगैरे झाले वाटतं आईचा. आता सोडा देवाला चाललंय. आणि या ते काय आता इकावलं नाही लिहिलं तर आता टोपला देवला घमेल घमेल. म्हणजे आता आम्ही पुढच्या गावात जाऊ डायरेक्ट. आणि अजून एक गोष्ट का, गणेशनगर गावात अजून एक सुक्या मावरवाली कोणतरी आले मोठा टेम्पो घेऊन, दिक्कर असतील, दिघ्यांची गाडी असेल. तर गणेशनगर गाव आणि तला तालुक्यांचं गाव आहे आणि आपण रायगड जिल्ह्यातनं व्हिडिओ शूट करतो. जिल्हा रायगड, तालुका तला आणि गावाचं नाव गणेशनगर. आज आपण बरंचसं गाव तला तालुक्यांचंच फिरू. जर नाही खपला तर मानगाव साईडला जाऊ शकता, गेलो तर मी सांगेन तुम्हाला. या सांगायचं कारण म्हणजे नवनवीन सबस्क्रायबर आपल्याला जुळत चालल्यात, ते बोलत असतात कमेंटमध्ये की तालुका आणि जिल्हा पण सांगायचा. म्हणून आता तालुका आणि जिल्हा पण सांगत जाईल मी प्रत्येक व्हिडिओ. बाकी येत काय माहूर आहे तर देखूया. हे काय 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 आणलं. ही मोठी मोठी मासं सुकट आहे, मस्त मोठी मोठी आहे.
ही बारकी सुकाट आणि मासं सुकाट मिक्स आहे आणि ही सुकाट आहे, चांगल्या क्वालिटीची सुकाट आहे यांची पण. ही खालती बोंबील हात वाटते, हे पण बोंबील असतात. आणि बघूयात पिशवी आणि सुकाट आहे, मासं सुकाट आणि बारकी सुकाट आणि मासं सुकाट. तवरा सगळ्या गाड्यात आहे आणि बाकीचा इकावला पण नेलं सली आहे. सुक्या म्हावरवाले सुक्या म्हावरवाले पण जाम झाल्यात आता, त्यामुळे भरपूर फिरावं लागतं आम्हाला पण. तर आता आम्ही आलो कासेखोल गावात. कासेखोल गाव पावणे नऊ वाजला होता येवला. गणेशनगर वर्षी फक्त एक किलोमीटर. आणि आईन काय आणले त्या देखूया आता. सुकाट आणले बारकी, एक कुप आणल्यात, कुप मासं आणि हे पण कुपच आणि बारक्यो बघ्यो औराच ना आहे. आणि सोडा आणल्यात आणि देखो हे सोडात मासं सुकाट आणि कर्दी मिक्स आहे. बाकी आवरा सगळं आज आणलंय. आणि दिघ्यावाले आहेत ना येऊन पण गेले बोलतं, तर काही जास्त संपणार नाही ते. तर आता आहे ना तळेगावला थोपल्यावर वडापाव घेऊसाठी. कासेखोलला काही जास्त व्हिडिओ काढली नाही कारण कोणी जास्त घेतलाच नाही. हे आपला नेहमीचा वडापाववाला, यांकडची जाताना दोन तीन वडापाव घेते. आणि इकडे मस्तपैकी मिरची आयल्यात, इकावला आणल्यात. गर्दी पण झाली मिरच्यांवर. कैशी आता हे विचारले,
दोनशे वीस बोलतो.
दोनशे वीस रुपये किलो.
बरी आहे.
अरे बापरे, एस टी पण आली. तर बऱ्याच दिवसांनी आल्या वांजलोशी गावात, भरपूर दिवसांनी आलो. हे देखा आता पावणे दहा वाजल्यात. सूर्यदेवानी पण मस्तपैकी वाव, अजून कोंबरा आरावतात, गारवा आहे अजून इकडे. सूर्यदेवान पण मस्त ऊब सोडा सुरुवात केलाय आणि बऱ्याच दिवसांनी गाव देखूया. आपल्या तला तलकनचंच गाव आहे वांजलोशी. याजी नेहमीप्रमाणेच आपल्याला आज पण कला सारवताना दिसते.
इकडे पण थंडीतनं मस्तपैकी ऊन घेवायला बैसल्यात. आणि आमच्या आईची आता इकावला जायची तयारी चालू आहे. अजून कोंबडा हरवतोय. हम्म. किती दिवसांनी सारवता हा खाला? किती दिवसांनी सारवता?
बरेच दिवसात झालं होतं आहे.
हा काय तरी बरं आहे पहिला पण. तर पहिलीच डाग मांदलोशी गावची. मावशे काय आणलास? सुट्टीवाल्या यायला काय आणल्या? आयलो दिघेवाले मावशी काय काय आणलं? सुकट मासं सुकट सोडं आणि बघ्यो. गाडी कंची आणली?
हं?
गाड्याने आयल्या एस टी?
हो, एसटीन नाही, सकाळी आलेलो बाहेर रिक्षाने.
हो काय? तुमच्या गावात मरते का कोलबी बिलबी?
हो, येते ते आहे का काय?
काय रे आलास?
हो बरे आहो ना?
बरंच ना.
हो हो.
मी आता इथे सुकट गेला इथे मागं
<laughs>
सुकट नव्हती बा. त्यांच्या सोबत तू आलास?
ना आई सोबत आलाय. हे हे या दिघीच्या.
ते त्या हायस्कूल आहे ते डिगीची आहे ना तू.
हां
काय गं मावशी बुका?
आम्ही वाशीची.
जाळी सुकाट आणि का बुको? हं, जाळी सुकाट आहे ना का काय आहे?
ही कशी?
सत्तर पाव.
ती नको म्हणा, चल.
नका.
नको चल, राहू दे, आता नको म्हणा.
आता घेऊ नको.
नको मग घे, मग आलीस की घे.
मग मग घेतो, मग घे.
कशी कशी काय आणलीस तू?
हम्म.
कैसे आहे सुकाट?
हा हा
कैसे आहे?
हो.
चांगल्याने का नका, बारीकाने का नका?
कशी? दोनशे रुपये किलो.
नाही बा.
मग चल मग नको.
ठेव ठेव.
ठेव दो- साठ रुपये.
नको, साठ रुपये पाव.
साठ रुपये.
दहा रुपयासाठी आले मी.
<laughs>
हा
दहा रुपयासाठी, वीस रुपयाचा रिक्षा.
ऊन तीन हे डोकं होईल, चक्कर येते माहिती आहे रात्रीतून.
हो, चक्कर येते.
मग
मग अर्धा किलो अर्धा किलो पाव किलो दे, पन्नास रुपयाचे. चल.
पन्नास रुपये आबान ठेवले का?
आता बोलू तरी नको का बस.
हम्म.
आबान ठेवले पन्नास रुपयाचे.
पन्नास पाव किलो दे. पन्नास रुपये.
बुको नाही आहे पाणी खाती का ते बुको बोलताव, दारी आणली का बुको बोलताव.
पाव किलो पाव किलो दे. पाव किलो दे.
मग अजून काय झाले माहिती?
जाडी आणला बुको नाही, पण ही मग बुकाच आहे.
यो यो बुको आहे सांग का दारू कोणी भाई सांग.
हो.
टाके अर्धा किलो.
पाव किलो हा, पाव किलो दे, पण अर्धा किलो नको.
मला टाकतं.
मग ही का खाली होते? ही खाली कुठे आहे तो?
आपली ही खाली नाही आहे ते कसं आहे?
हम्म. अर्धा किलोचं वजन होतं ना आधी.
आणि काय मग सांगाय नको.
मग अर्धा किलोचा वजन टाकला होता काय आहे तीन.
ही आहे मावशी.
मग यांचा हिशोब उचलला आहे.
हम्म.
तो नको घेऊ.
बुकोच नाही.
आली आली बघ.
माकडा.
पण नाचण्या घातल्या ना तो लगेच कशी आली पेटली.
मग ज्ञान पडला.
काय खजूर पाणी काय का?
नाचण्यांचा वास गेला का काय?
वाघ गेला.
राहून दे आहे किती काढते आता. काय मावशी, चार टाकू जास्ती देत नाही.
<laughs>
हो, काय करणार ते काय बघ्या.
जास्ती जाते, दोन घास जास्ती जातील.
हो.
टाका जास्त गेली मग.
बघ्या कशा देते बघ्या.
हे बघा दोन आहेत वरती इथं पण, तीन तीन आले. माकडाही कटलावलंय भरपूर.
हम्म.
सांगते मग.
<laughs> हम्म.
काय रे बाबू, सांगता मग की
चवीला चांगलं असतं ना खायला.
तो म्हणून काय आला अगदी
हा, मग चांगली वस्तू महाग भेटते आजकाल.
सांगता या पोराचा पप्पा म्हणजे घेऊन नाही दे, खायला खात नाही ना, पण तुला नको बाबा.
हे तुम्ही हम्म.
तिथून पण नाही खात. शंभर रुपये दिला हे करता म्हणजे होया मावशाने घेतलं होया घे.
हम्म.
घेत नाही पाया धुवा का करूया ना पाहिला तर बाहेर दुसरा बघ.
म्हणजे आहे थोडे.
मीठ झाडतायत मावशी.
हो.
कमी नाही.
नाही.
हम्म.
सुकाट नको ना.
आजीचा बटवा.
माझी पोरावाला आहेत ना?
नाही बनणार कोणी नकली.
हा, कोणीच नाही.
हे भात केलं हात तसंच पडला म्हणून.
या.
चला तर आता दुसऱ्या गावात जायला निघाल्या.
गावातून
पावणे अकरा वाजेपर्यंत आता विकला.
मला
जाता जाता ही मावशी देखावला आली आता. ते दुसरी पण मावशी आली लगेच. आणि आता आल्या आपण वांजलोशी गावात. ते तळेगावशी पाठव येतं तो वांजलोशी गावात ना, सॉरी, आता आपण आल्या वांजलोशी आदिवासी वाडीवर. वांजलोशी गावात नाही ते का ती दिघेवाले पण सुकाट घेऊन आता थोपलाय. ती तर चालात फिरते वाटतं. आणि आता आई आमची थोपलाय या झाडाजवळ.
तीन तीनच दिला मी म्हणून तुम्हाला मी येईन मी तुला पाहिजे.
हो.
ते विचारते ते कसं.
कुठे काय सोर सोर चारशे रुपये पाव किलो, सोळाशे रुपये किलो.
हम्म, मासे घेतले तीन.
डाळिंब पण टाकत.
मग मस्त होतो कालवण शिंगटीचा, सुक्या शिंगटीचा आणि याचा.
ती तेवढे तुम्ही खारा खाका बरं इथं काबर आम्ही दहा सगळं अजून अजून होत्या रे.
तेल
जरुरी जा तिकड लागले डोक.
आणि तिखट नाही का वडा?
हो नाही भाऊ, मला नाही वासना जबर तिकट लागते.
दिलं नाही पहिले. खूप मिरच्या आल्या ती कावला गावात वाटतं गेलं एकशे ऐंशी रुपये किलो मिरच्या.
काय तरीला मनाची देख पण ना. कुठं गावात गे?
गावात गेले वाटतं गाडी तलेगावला होती एकशे ऐंशी रुपयाने किलो दिलं.
बेडगी का अशी तिखट?
नाही, अशी लांब आहे.
बेडगी असतील मला माहिती.
अशी लांब आहे, लांब मिरची तिखट असते आणि ती अशी बघ.
गेल्या वर्षी मी मसल्याची आणली होती ना, तो फिका मसाला पडला आणि जबर तिखट लागतोय तो.
हो.
मिरची आणली होती दहा किलो तर.
त्याचा मसाला हा तुझा हा हा मसाला होय तिखट लागतो मसाला हा.
ती अशी त्यांनी
तो पहिला खपणं तो नाही मी इकत मिरच्या बोलत आणला का त्या तो फिका पडला तिखट लाग.
अर्धा किलो घे.
किती किलो ते पाव किलो ते पन्नास रुपये पाव किलो ते साठ रुपये पाव किलो.
होई दिले आता त्यांनी.
तू का?
माझं तीन नातवा, एक नात आहे, नेतो तो पाचवा.
हम्म.
नंतर
हम्म.
मुंगले आगुटीवर
आणि तुला घेऊन ये, नाका पण घेऊन ये.
घेतो तो अर्धा किलो.
तर आता आहे ना काकलला थोपल्या आणि रस्तो होत आहे नवीन. येते का जाता जाता तर मला थोपावला आणि सांगतात की पुढं जाऊच नका. त्यामुळे आता दहिवलीला जायचा होता. दहिवलीचं गाव खास म्हणा दाखवायचं होतं. कमेंट आलते आपलं ना, पण दाखवताना नाही येणार.
वाशीची मच्छी
हे लोक जाऊनच नाही देत पुढं, बोलतं रस्तच नाही जायले.
हा, तुम्ही माझ्या संगत चला आणि कोणाला तरी विचारा की वाशीची मच्छी कशी म्हणून.
तर आता काकलच्या बौद्धवाडीत आल्या. ही काकलची बौद्धवाडी. आणि आताच हरिदादा आणि काकी पण आले. आई गेले आतमध्ये इकाव गावात. सुका मोहरा आणलंय आई पण. तर आता आल्यावर वानस्ते गावात. दहिवली गावात काही जावला नाहीच भेटला. पावणे एक वाजले आणि हे भंगारवाले. आता थोडीशी भूक लागल्यासारखं वाटतंय, तेव्हा हे वडापाव खाऊन घेत आहे आता. तलेगावरशी आणलेला तीन वडापाव. आणि आता आहे ना नेक्स्ट टाईमपासून शक्यतो डबं आणू आम्ही, म्हणजे कसं जरा बेस वाटेल, कारण आता उशीर होऊ लागला जास्तीच. आणि एक कमेंट पण आलती आपल्या जेवणाविषयी, सो डबं आणलं पाहिजे आता. आज आणणार होतो पण आठवणच नाही, जरा घाई गडबड जाईल सकाळचे निघताना. तेव्हा या आजच्या दिवस वडापाव खाऊन घेते. तर आता तलेगाव फिरून देखणार आहे. तर आता नेलंय तेवढाच आहे फक्त एकावचा आणि या थोडासा आहे तलेगाव. तलेगाववरशी मंगाशी वडापाव नेलेलं ते खाल्लं. कुंभरू अजून अडवत आहे आणि दोनची बस आले तळेगावच्या बस स्टॉपला. ते तर आता घरात आता थोडंसं गायमुखला थोपल्या. गायमुख पण नेली गावात येते का.
बघू उद्या.
पावणे तीन वाजा व्हायला.
सोन्या वहिनी काकीवालीला
फायनली सोनियाजीला वगैरे भेटून पावणे चार वाजता आम्ही आमची बाईक घेऊन निघाल्यावर घरा जावला.
हो मग लोक जाणार का कुणी पोरा बाला दिला तरी म्हणा
हा बघ
चला सोनी बाई, येता वा.
आम्हाला लावायला तो दाखवतोय तो.
बघ आणि बघ अरे फोटो द्या तो.
हा काय आहे? हा फोटोंचा अल्बम दिले कोणीतरी आमच्या गावात, देवा कुणाच्या तरी
दे
हा बाय हा
भौरक भौरक अर्चन भाऊ.
भौरांचा आहे का? चला येता.
हा बा असं काय हा मोबाईल आता आला का फोन टाकतो बघ.
तर फायनली आयल्या आमच्या गावात, तिकडं बस स्टॉपला आईला सोडली आणि मी बंदरावर राहिलो. थोडंसं तुम्हाला सांगायचं आहे म्हणून की आपण आता सोडं कुरिअरद्वारे पाठवायला सुरुवात करणार आहोत. तर जर कुणाला पाहिजे असतील तर आता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण मी नंबर देणार आहे, तर नक्की मेसेज क करा. आणि सोडा हा फक्त सोडा, बाकीची सुकी मच्छी आपण हळूहळू सुरू करूच. आता पहिले सोड्यांपासून सुरुवात करते, देखूया. नवीन सुरुवात आहे आपल्या नवीन वर्षाची, सो तुमचं सपोर्ट असेल अशी आशा आहे. बाकी आता बंदरावरच आले आणि बरीच मोठी व्हिडिओ झाली असेल ही पण, त्यामुळे आता या व्हिडिओत आवराच. ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पाठी मुंगशी नुसते पोरी आवाज देतात. हे आमचा बंधार. चालेल, धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी मनापासून धन्यवाद. बाय.